हा पहा आमच्या उक्कडगाव इथे गांडूळ खत प्रकल्प आहे. तर असं गांडूळ खत आम्ही इथं बनवत आहोत. प्युअर शेणापासून गांडूळ खत बनवलेलं आहे. आमचं शेण ही आम्ही इथंच रेडी तयार केलेलं आहे, त्यामुळं प्युअर शेणापासून खत बनवतो. आणि हे खत प्युअर शेणापासून असल्यामुळं खूप सुंदरही बनलेलं आहे. तर हे सुंदर खत घेण्यासाठी ऑर्डर करा, आम्ही पोच करू. जवळ असतील घेऊन जा. आमचे खत शेणखतापासून बनवलेलं आहे. हे गांडूळ खत, कचरा वगैरे काहीही टाकलेला नाही. हे सुंदर खत आहे. आणि ह्या शेतीचे फायदे खूप मी आ दुसऱ्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला पाठवलेले आहेत. आत्ताही सांगते, आमचा अनुभव आहे. गांडूळ खत वापरा, निरोगी राहा, आनंदी जगा आणि गांडूळ खताची शेती करून आपल्या मायभूमीलाही जीवदान द्या आणि इतरांनाही द्या. हेच आपलं मानवधर्माचं कर्म आहे. आपलं कर्म चांगलं करा, शेतीलाही जगवा आणि आपणही जिच्यावर आपण जगतो तिची काळजी घ्यायला शिका, निरोगी राहायला शिका. तर हे अनेक आजारांना सामोरे जावं लागतं आहे. कितीतरी आजार उद्भवतात. छोट्या छोट्या मुलांना आता अटॅकचे अटॅक यायला लागला, कॅन्सर व्हायला लागला. याची कारणं म्हणजे आपण नको ती खतं वापरून शेतीची दुर्दशा करून ठेवलेली आहे. ती शेतीसुद्धा रडकुंडी आलेली आहे, पण ती सांगन कोणाला? ते एक आहे पहा, धेनुरूपी पृथ्वी ब्रम्हापाशी जाय, नेत्री वाहे तोय सांगत असे. पृथ्वीसुद्धा एक दिवस गाईचं रूप धारण करून ब्रह्मदेवाकडे जातीन सांगते की मला वैताग आलेला आहे, तर मला त्रास देतात. असे ग्रंथांनी पुरावे आहेत. तसं खरंच कुणी शेतीचा विचारच करत नाही. या शेतीचा काय म्हणणं आहे हे कुणी ऐकायलाच तयार नाही. त्यामुळं लवकर जागे व्हा आणि निरोगी शेतीकडे या. तुम्हीही जगा आणि इतरांनाही जगवा. हे मानवधर्माचं कर्म आहे आणि हे मानवधर्माने ते ते पाळलंच पाहिजे. तर ह्या शेतीतून हे गांडूळ खत प्रकल्प आम्ही सुरू केलेला आहे आणि तो नुसता आम्ही नफ्यासाठीच म्हणून नाही आहे, तर आमची एक तळमळ आहे की ही सर्वांनीच असं केलं तर खूप बरं होईल, आपली शेती चांगल्यापैकी येईल. आणि हे खत आमच्याकडं उपलब्ध आहे, विकायला रेडी आहे. मी सुनंदा महाडिक, मुक्काम उक्कडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सदोतीस चारी इथं सुंदर असं गांडूळ खत आपल्याला मिळेल. कोणाला पाहिजे असेल तर नक्की भेट द्या. रामकृष्ण हरी.